सोलापूर शहर जिल्ह्यातील क्रिकेटप्रेमींना 19 आणि 20 एप्रिल रोजी होणाऱ्या आयपीएलचे सामने मोठ्या स्क्रीनवर विजापूर रोड नेहरू नगर शासकीय मैदानावर पाहता येणार आहेत.
आयपीएलचे सामने रंगात आले आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यातील लाखो लोक सामने पाहतात असा सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर आयपीएलच्या सीझनमध्ये यापूर्वी 6 वेळा बीसीसीआयनं स्क्रीनद्वारे काही सामने पाहण्याची सोय सोलापुरातील शासकीय मैदानावर करून दिली होती. यंदा या सामन्याचं 7व्यांदा आयोजन केलं जात आहे. नेहरू नगरच्या शासकीय ग्राउंडवर वातानुकूलित मंडप असणार आहे. आपण प्रत्यक्षात मैदानावरील स्टेडियमवर बसूनच सामने पाहतोय असं फील त्यावेळी येतं. त्या ठिकाणी 18 फूट रुंद आणि 36 फूट उंच स्क्रीन लावली जाते आणि त्यावरून क्रिकेटप्रेमींना ते सामने दाखवले जाणार असल्याची माहिती सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी दिली.
सोलापूर फॅन पार्क हे आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये ही 7वी वेळ आहे आपल्याला, हे एक रेकॉर्डच असेल. आणि हे फॅन पार्क करण्यासाठी बीसीसीआय सोलापूरला जास्त का देतो की आपल्या आता जो प्रतिसाद मिळतो ते आतापर्यंत रेकॉर्ड झालेलं आहे आपल्याकडं. लास्ट इयर आपण जवळजवळ 14,000 लोकांनी हे फॅन पार्क पाहिलेलं आहे. त्यामुळं आपल्याला परत ह्याची त्यांनी विचार केला आणि आम्ही येस म्हटलो आणि त्याप्रमाणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरकडे आम्ही लिगली परमिशन घेतली, पोलीस खात्याकडे लिगली परमिशन घेतली, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स ह्याच्या सगळ्या सोयी आम्ही केलेल्या आहेत. आणि हे 19-20 रोजी सोलापूरमध्ये शासकीय मैदानावर होणाऱ्या विनामूल्य आहे.
प्रेक्षकांमधून लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. 4 सामन्यातून 4 टी शर्ट लकी ड्रॉ विजेत्यांना मिळणार आहेत. त्या टी शर्टवर आयपीएलमधील खेळाडूंची सही असणार आहे. आयपीएल अंतर्गत शनिवारी 19 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता होणारा गुजरात आणि दिल्ली, तर सायंकाळी राजस्थान आणि लखनौचा सामना, तर रविवारी 20 एप्रिल रोजी पंजाब विरुद्ध बंगळुरू आणि मुंबई विरुद्ध चेन्नई हे सामने नेहरू नगरच्या शासकीय ग्राउंडवर मोठ्या स्क्रीनवर प्रेक्षकांना पाहता येणार आहेत. सोलापुरातील 10 ते 12 हजार क्रिकेटप्रेमींना नेहरू नगरातील शासकीय मैदानावर विनामूल्य हे सामने पाहता येणार आहेत. या ठिकाणी उपस्थितांमधून प्रत्येक सामन्यावेळी 2 जणांना लकी ड्रॉमधून गिफ्ट देखील दिलं जाणार आहे.
आयपीएल फॅनपार्कचं आयोजन येणाऱ्या वीकेंडला म्हणजे 19 आणि 20 एप्रिलला शासकीय मैदानावरती होणार आहे. जे सोलापूरची जी क्रिकेटप्रेमी जनता आहे त्यांच्यासाठी दुपारी 2:30 गेट्स ओपन करण्यात येतील आणि जे 4 मॅचेस या शनिवारी आणि रविवारी होणार आहेत 19 आणि 20 एप्रिलला, ह्याची लाईव्ह स्क्रीनिंग शासकीय मैदानातून आयपीएल फॅनपार्कमधून होणार आहे.
सोलापूरची जेवढी क्रिकेटप्रेमी जनता त्यांच्यासाठी ह्याच्यात एंट्री निशुल्क असणार आहे. कुठल्याही प्रकारचं तिकीट आणि काही पैसे लागणार नाही आहेत. प्लस पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा मोफत करण्यात येणार आहे. एक फूड स्टॉल असणार आहे, ज्याच्यामध्ये फार नॉमिनल रेट्समध्ये खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे आणि एक ओव्हरऑल स्टेडियमसारखं एक ॲटमॉस्फिअर सोलापूरच्या जनतेसाठी शासकीय मैदानात येणाऱ्या विकेंडवरती होणार आहे.
या पत्रकार परिषदेला जिल्हा क्रिकेट संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, अप्पू गोटे, ऋत्विक चव्हाण, सुनील मालप आदी उपस्थित होते.